श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण रोज घरामध्ये दिवा लावत असतो बघा, सकाळ संध्याकाळ आपण आपली सकाळी आंघोळ झाली की देवपूजा करून आपण लगेच दिवा लावत असतो. तर तसं नियमाने बघायला गेलं तर देवपूजा करण्याच्या अगोदरच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि अग्निसमोर आपल्याला आपली देवपूजा जी काही असते तर ती करायची असते. कारण अग्नीच्या साक्षीने केले जाणारे जे काही उपाय असतात, अग्नीच्या साक्षीने केले जाणारी जी काही देवपूजा असते तर ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असते. जे कोणते तुमचे गुरु आहेत, जे कोणत्या देवांना तुम्ही मानतात तर त्यांची कधीही पूजा करत असताना किंवा रोजची सुद्धा तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करता तर त्या रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा तुम्हाला प्रथम दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपली जी काही रोजची देवपूजा आहे तर ती करायची असते. आता आपल्याला आज बघायचं आहे, ज्या वेळेस आपण रोज घरामध्ये दिवा लावत असतो तर त्या दिवा लावत असताना आपल्याला दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. घरात सुख, शांती, ऐश्वर, एकोपा नांदावा, घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडू नये आणि घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर जाण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे साहित्य असे विकत आणावे लागणार आहे असं अजिबात नाही. आपल्या घरामध्येच या वस्तू आहे आणि या वस्तूंपासूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्याकडे एक वेळेस पैसा थोडासा कमी असावा पण माझ्या घरामध्ये सुख असावं, शांती असावी. कारण ज्या घरामध्ये सुख असतं, ज्या घरामध्ये शांती असते त्या घरामध्येच माता लक्ष्मी ह्या सदैव वास करत असतात. ज्या घरामध्ये बघा पती पत्नीमध्ये शक्यतो करून भांडण होत नसतात, मतभेद त्यांच्यामध्ये होत नसतात, ज्या घरामध्ये शिव्यागाळ होत नाही, ज्या घरामध्ये एकमेकांबद्दल तिरस्कार आपल्या मनामध्ये नसतो तर त्याच घरामध्ये शक्यतो करून माता लक्ष्मी ह्या प्रवेश करत असतात. आपण खूप देवांची सेवा करतो, खूप देवांचे उपाय करतो, पण आपल्या मनाबद्दल मनामध्ये कोणाबद्दल वाईट भावना ही सारखीच असते. कोणाबद्दल आपल्याला असं वाटतच नाही कोणाचं चांगलं व्हावं असा जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल तर त्याने कितीही माता लक्ष्मीची सेवा केली किंवा भगवान विष्णूची सेवा केली किंवा तो व्यक्ती एखाद्या व्यक्तीबद्दल खूप वाईट भावना त्याच्या मनामध्ये आहे तर त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी या प्रसन्न होत नसतात. तर त्यामुळे आपल्या मनामध्ये जर स्वच्छता असेल, आपलं मन हे नेहमी पवित्र असेल, आपल्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट भावना नसेल तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीसमोर एक दिवा लावला आणि त्यांचं आव्हान जरी केलं तरी माता लक्ष्मी यांनी प्रसन्न होतात. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला दिव्यामध्ये अशी कोणती एक गोष्ट टाकायची आहे आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आता तुम्ही रोजचा जो देवपूजेसाठी दिवा लावता तर तो दिवा तर तुम्हाला लावायचाच आहे, पण या उपायासाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो सेपरेट घ्यायचा आहे. आता हा जो दिवा तुम्ही घेणार आहात तर ती मातीची पंती घ्या किंवा मग जो कोणता दिवा तुम्ही पितळाचा असेल किंवा स्टीलचा असेल, ज्या कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस दिवसाची आणि कमीत कमी अकरा दिवसाची करायची आहे. अकरा दिवस तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि किंवा मग तुम्हाला वाटलंच की आपल्याला दिव एकवीस दिवसाची ही सेवा करायची आहे तर एकवीस दिवससुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता काय उपाय करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती घेऊया. आता हा दिवा प्रथम तुम्हाला हा उपाय आहे तर तो संध्याकाळी साडेसहा नंतर करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारपासनं किंवा कोणत्याही गुरुवारपासनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो सुरू करू शकता. आता सपोज आज गुरुवार आहे, आज तुम्हाला हा जो दिवा आहे तो तो प्रज्वलित करायचा आहे. दोन वातींची एक वात टाकायची. हा दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे, कारण तूप जे असतं तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं, तर त्यामुळे तूप टाकायचं. पण आता बघा तुम्ही म्हणाल की ताई खायलाच तूप नाही आहे आणि आम्ही देवांसाठी कुठून तूप आणू, तर काहीच हरकत नाही आहे. तुम्ही आपलं जे घरातलं तेल आहे तर ते सुद्धा टाकू शकता. जे तुम्ही देवपूजेसाठी वापरता तर ते तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक लवंग, एक वेलची आणि एक आपल्याला अखंड तांदळाचा दाणा. तांदळाचा जो दाणा आहे तर तो अखंडच घ्यायचा आहे, तुटलेला फुटलेला वगैरे घ्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला ह्या तिन्ही वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की माता लक्ष्मीला तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे लवंग आहे आणि तांदळाचा दाणा आहे आणि जे वेलची आहे तर ती आपल्याला दिव्यामध्येच राहून द्यायची आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं आणि व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा एकदा पठण करायचं आहे. ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला एकवीस दिवसाची करायची आहे. तुम्हाला असं वाटलं की आपल्याला अकरा दिवसाची सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प करू शकता. रोज तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. सकाळी हा दिवा स्वच्छ करायचा, यातले जे तांदळाचा दाणा आणि जे लवंग आहे आणि जी वेलची आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि संध्याकाळी परत तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला हा जो दिवा आहे त्यामध्ये हे तांदळाचा दाणा ते सर्व टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.